मन मंदिरा गजर भक्तीचा.
आणि सोको सोयराबाईने अभंग लिहिला महाराज आणि तो प्रकाशित केला ज्ञानोबारायांनी. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला, रंगी रंगला, रंगी रंगला रे, रंगी रंगला, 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 ए रंगी रंगला, रंगी रंगला, रंगी रंगला, रंगी रंगला, रंगी रंगला, श्रीरंग अवघा रंग एक झाला. काय अभंगाचा शेवट आहे माहिती काय? या अभंगाचा शेवट आहे मने चोक्याची मारी. कोणाचा अभंग आहे? महार समाजातल्या चोखोबारायांच्या पत्नीचा. प्रकाशित कुणी केला? ज्ञानोबारायांनी. बघा, चोखोबारायांचे अभंग बुडवले नाहीत, जनाबाईचे अभंग बुडवले नाहीत, पुढे पुढे ऐका, मुक्ताबाईचे अभंग बुडवले नाहीत, निवृत्तीनाथांचे नाही, काकांचे नाही, चोखोबारायांचे नाही, गोरोबा काकांचे नाही. जेवढे माऊलींच्या काळातले अभंग आहेत त्याचा एकही अभंगाचं पान बुडवलेलं नाही. पण तुकाराम महाराजांच्या काळात ज्ञानोबाराय नव्हते, अभंग बुडवले लोकांनी महाराज. का? तेवढ्या ताकदीचा साधू लागतो आशीर्वाद द्यायला, तेवढं प्रकाशित करणारा हो, त्याला म्हणतात महाराज ज्ञानोबाराय. हे काय दुसरं, हा चमत्कार आहे महाराज ज्ञानोबारायांचा. त्यांनी सर्वस्व दिलंय, सगळं दिलंय. अशी एकही किंचित आपण देतो पण हातचा राखून देतो. आपली देण्याची पद्धत आहे, आपल्याकडे काहीतरी ठेवू. गुरु सुद्धा विद्यार्थ्यांना आता देताना एखादा बोल देत नाही, ते अवघड ठेवतो त्याच्याकडे, आणि त्याला वाटतं हे बी दिला तर मग मी काय वाजू. असं नव्हतं माझ्या ज्ञानोबारायांचं, सगळं दिलं महाराज, सर्वस्व. लक्षात ठेवा, कशासाठी सांगतो, परोपकाराय इदं शरीरम. आपला जन्म हा उपकारासाठी असतो. ते आता एक 15-20 दिवसापूर्वी ना, एक महिना झाला असेल, भगतसिंहाचं चरित्र छापून आलं एका पेपरला, लय गोड होतं ते. त्या चरित्रामध्ये असा उल्लेख आला दादा की म्हटले त्या भगतसिंहाला वयाच्या 23व्या वर्षी फासावर द्यायचं होतं आणि आता ते फाशीचा दिवस 2 दिवसावर आला होता शिवाजी बाबा, आणि आता फासावर द्यायचा. ऐका सगळ्यांनी, प्रत्येक आईनं ऐका, पोरांनी ऐका, खूप गोड आहे. उपकारासाठी माणसाचा जन्म कसा असतो ऐका. तर ते भगतसिंहाला फाशीचा दिवस उजाडला होता, 23 वर्षाचा पोरगा फासावर द्यायचा, तो जेलर आणायला गेला. तो जो जेलर आणायला गेला होता तो हिंदूचा होता, जेलर हिंदूचा होता. आणि भारत देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून भगतसिंहानं वयाच्या 23व्या वर्षी क्रांती केली होती. आणि आता तो जेलमध्ये होता, जेलमधली चड्डी, जेलमधली बन्याल, जेलमधली टोपी त्या पोराच्या अंगावर होती. 23 वर्षाचा पोरगा फासावर जाणार होता, दिवस सकाळचा होता, पहाट झाली होती आणि जेलर आता आणायला गेला होता. माझ्याकडे बघा, तर जेलर आणायला गेला तर त्या जेलरनं आश्चर्य पाहिलं. आश्चर्य असं होतं, भगतसिंह व्यायाम करत होता.
सूर्यनमस्कार करत होता, बैठका मारत होता. त्या जेलरनं डोक्याला हात लावला आणि जेलर म्हटलं, ए राजा, ए भगत, अरे भगत, व्यायाम शरीरासाठी करायचा असतो राजा, आणि शरीर हे जगण्यासाठी लागतं. भगत, अरे व्यायाम हा बॉडीसाठी, शरीरासाठी असतो रे राजा, शरीर हे जगण्यासाठी लागतं बघ. एक तासानं तर तुला फासावर द्यायचंय, व्यायाम करून फायदा काय? व्यायाम का करतो? काय मिळेल काय? मरायचंय राजा, जगण्यासाठी लागतो व्यायाम, तब्येत चांगली राहावी म्हणून लागतो व्यायाम. काय करतो व्यायाम? जेलर म्हणला भगतसिंह आला, ऐका रे पोरांनो, काय उत्तर दिलं भगतसिंहानं. भगतसिंह म्हटले, बरोबर आहे जेलर तुमचं, व्यायाम हा शरीरासाठी, शरीर जगण्यासाठी, मला तर मरायचंय, एक तासानं तर मला फासावर जायचंय, माझा काय फायदा? पण ते काय म्हटले जेलर, ऐका ना ओ जेलर, माझी आई रोज मंदिरातल्या देवाची पूजा करते. माझ्या आईचं मंदिर आहे म्हटले घरात, आणि त्या मंदिरातल्या देवाची पूजा करण्यासाठी ती रोज अशी टोपलीभर फुलं घेऊन येते, टोपलीभर फुलं घेऊन येते. ऐका ना जेलर, त्या टोपलीतले सगळे फुलं देवाला वाहत नाही होती. मग माझी आई त्या टोपलीतलं एक ताजं फुल बाजूला काढते, स्वच्छ फुल बाजूला काढते, न सुकलेलं फुल बाजूला काढते. आणि जेलर, माझी आई देवाच्या पायावर ताजंच फुल देते, मी रोज पाहिलं. फरक एवढाच आहे जेलर, माझ्या आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. माझा देव भारत माता आहे. ऐका ना जेलर, माझी आई तिच्या मंदिरातल्या देवाला जर ताजं फुल देताना मी पाहिलेली आहे, तर माझ्या भारत मातेसाठी आता मला जायचंय, मग मी असा सुकलेला बनून कसा जाऊ, नाराज बनून कसा जाऊ? मी व्यायाम करून जाणार, ताजा बनून जाणार, फ्रेश बनून जाणार. काय महाराज चरित्र आहे. वयाच्या 23व्या वर्षी देशाच्या मातेसाठी पोरगा जातो. परोपकारा इदम शरीरम, आपलं शरीर देशाच्या मातीसाठी झिजवतो. आजचं कीर्तन त्याची आठवण काढतंय, चंद्र सूर्य असेपर्यंत काढील बघा. का तुम्ही तुमच्या जवळचं दिलं पाहिजे, याच्यासाठी मुद्दा आहे हा. आपल्या जवळचं देत चला, देणं फार गरजेचं आहे. महाराज कळलं आम्हाला, माणसानी दिलं पाहिजे हे पण कळलं, माणसं देतात कळलं भगतसिंहाचं, गाय देते हे पण कळालं, गंगा देते हे पण कळालं, गंगा पाणी देते कळालं, गाय दूध देते कळालं, माणूस आपल्या जवळचं देतो हे पण कळालं. तुम्ही असे किती उदाहरणं आम्हाला सांगाल महाराज, कळलं आम्हाला. हे संत सांगा ना, मग याच्यापैकी गायीचा उपकार श्रेष्ठ आहे का? मग गायीनं दूध दिलंय. याच्यापैकी माणसाचा उपकार श्रेष्ठ आहे का? त्यानं शरीर दिलंय. याच्यापेक्षा गंगेचा उपकार श्रेष्ठ आहे का? तिनं जगाला पाणी दिलंय. आता महाराज थांबले. महाराज म्हटले, गड्या हो, मला गायीचा उपकार तुम्हाला सांगता आला. हो वा माऊली महाराज, खूप गोड चाल लावली बुवा. महाराज म्हटले, आता गंगेचा मी तुम्हाला सांगितलं, पाणी दिलंय, पाप धुतलंय, माणसाचा गायीचा पण सांगितलं, दूध दिलंय, शेण दिलंय, पण आता एक उपकार जगात असा आहे तो सांगता येत नाही. काय सांगू आता संताचे उपकार, कारण तो सांगण्यासारखा नाहीच महाराज, तो कुणाला शब्दामध्ये मांडता येत नाही, कोणीही आणा.
तुकाराम महाराज जर म्हटले सांगता येत नाही तर आपली काय महाराज सांगू शकत नाही आपण, वर्णनच होणार नाही. काय उपकार असतो संतांचा, काय असेल त्याचं स्वरूप तरी कळालं पाहिजे ना. सांगतो बघा, संतांचा उपकार कळेल तुम्हाला. ऐका, या 2 वर्षामध्ये आपल्याकडून दिंड्या गेल्या नाही, दादांनी ताकद लावून नेलीच बुवा दिंडी, नाही तर वारकऱ्यांचं खूप नुकसान झालं. दोन दोन आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी जो अभंग आपण घेतलाय, निवडलाय, लक्ष देऊन ऐका. वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्वाचा, बहुतेकांच्या पाठातला अत्यंत सोपा, संत जीवनानं जगावरती केलेल्या उपकाराची कृतज्ञता प्रगट करणारा अभंग आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अभंग निवडण्याचं कारण असं आहे, ही संतांची वारी आहे. महिन्याची एकादशी पांडुरंगाची असते, पंधरवाडी एकादशी वद्यवारी ज्ञानोबारायांची असते. एका वारीचा मान देवाला आहे, एका वारीचा मान माऊलीला आहे आणि माऊलींची वारी आहे. तर जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी जेवढे संतपर अभंग लिहिलेत ते सगळे संतपर अभंग ज्ञानोबारायांकडे पाहूनच लिहिलेले आहेत, माऊलीकडे पाहूनच लिहिलेले आहेत. म्हणून त्या ज्ञानोबारायांनी आपल्यावरती काय उपकार केलाय तो शब्दामध्ये मांडता येत नाही, बोलता येत नाही, वर्णनाच्या पलीकडचा आहे, वर्णनातीत आहे, आश्चर्यचकित आहे, अलौकिक आहे, अद्भुत आहे, अनंत शब्दाच्या योजना आहेत त्याला. पण तो कृतज्ञता भाव तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये वर्णन केलेला आहे. आपण त्या अभंगाचं गोड चिंतन आपल्या अल्पशा वेळेमध्ये, तसं आता 8:30 ते 10:30, पण आता आपलं 8लाच चालू झालं, त्यामुळे 10:30, 10:30, 10:45 दादा जोपर्यंत करा म्हणतील तोपर्यंत करायचं बरं का. म्हणून अगदी ही कार्तिकी वारीची एकादशीची सेवा आहे आणि त्या संबंधातून आपण या अभंगाचं गोड चिंतन पाहण्याचा प्रयत्न करूया. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या मायभूमी यांची पाहू आम्ही डोळा, असं आपलं पाठच म्हणणंच आहे आपलं. आणि ते विश्वमाऊली ज्ञानोबारायांची जन्मभूमी असणारं आपले गाव आज जसं आळंदीला ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी लोक गर्दी करतायत, तसं आता मराठवाड्यामध्ये प्रत्येक जणांना आलं पाहिजे असं आपेगाव बनलंय महाराज. खूप पवित्र बनलं, दादांनी त्याला इतकं छान बनवलं. तसं ते ब्रह्मलीन वैकुंठवासी विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजींची कृपा आहे आपल्यावरती की हे जागा त्यांनी आपल्याला दाखवली, पवित्र बनवली, नामसाधनेनं, चिंतनानं, वेदांतानं समाजाला विद्यार्थी घडवून देण्याचं काम गुरुजींनी केलं. विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा खरा वसा संकल्प बघा, या मातीमध्ये खरं शिकायला मिळालं, ती कृपा गुरुजींची आहे. आणि गुरुजींच्या संकल्पनेतून त्यांच्या मनातली जी मूर्ती होती की माझे ज्ञानोबा मराठवाड्यातल्या प्रत्येक माणसाला इथून आळंदीला जाणं सोपं नाही. प्रत्येक महिन्याच्या वारीला आपण आळंदीला जाऊ शकत नाही, आपण संसारात व्यस्त झालेली माणसं आहोत.
पण प्रत्येक दिवशी माझ्या ज्ञानोबारायांना पाहता यावं असा संकल्प गुरुजींच्या मनातला आमच्या ज्ञानेश्वर दादांनी पूर्ण केला. आणि आज आपल्या महाराष्ट्राला कसे होते व ज्ञानोबाराय, कसे दिसत असतील माऊली, नेमकं त्यांचं स्वरूप काय असेल, कसे असतील ज्ञानोबाराय, कसे असतील माऊली दिसायला, तर खरंच सांगतो गड्या, ज्ञानेश्वर महाराज कसे असतील तर आपेगावातला जी मूर्ती आहे ना असेच ज्ञानोबाराय. दुसरे आता ज्ञानोबाराय नाहीत दादा, खरंच नाही. कोणी म्हणू द्या, कोणी काही म्हणू द्या, पण मी तुम्हाला आज खरंच सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती पाहावी आणि तिच्याकडे पाहून रडावं, डोळ्यातून अश्रूच्या धारा लागाव्या, सहज अंगावरचे रोमांच उभे राहावे, याला पुण्याई लागते महाराज, ते सोपं नाही हो. ज्ञानेश्वर महाराज पाहायचे असतील तर आता आपल्याला आपेगावला यावं लागेल. कारण आता आळंदीच्या समाधीवर आपण पुतळे मांडतो, चांदीचे मांडतो, आपण पितळाचे मांडतो, सोन्याचे मांडू आपण, पण खरंच अशी मूर्ती आता महाराष्ट्रात पुन्हा कुठं नाही बुवा. एवढा गोड हे साजरं स्वरूप आहे, माऊलीचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. भाग्यवान आहोत आपण. माझं तर आज भाग्य आहे बुवा की मला एकादशीच्या दिवशी माऊलींच्या समोर कीर्तन करण्याचं भाग. रोज कीर्तन आहे तो, पण ते कीर्तनाला मजा नाही. हे जे कीर्तन आहे ना, ज्ञानदेवे घेतली दान, हृदयी धरून या ध्यान, समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करीतू. आजचं हे कीर्तन माझं माऊलींच्या दरबारातलं आहे, माझ्या जीवनातलं भाग्याचं कीर्तन आहे, माझ्या जीवनातलं आनंदाचं कीर्तन आहे असं मी मानत राहतो आणि ते मानणार आहे मी. म्हणून अगदी ज्ञानोबारायांच्या या जन्मभूमीमध्ये वैकुंठवासी ब्रह्मलीन आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांच्या अधिष्ठानाखाली, त्यांच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांचे आदरणीय असणारे अध्यात्म विवेकी ज्ञानेश्वर दादा कोल्हापूरकर किंवा आपेगावकर आमचे दादा, खरा दादा शब्द हा फक्त दादांना शोभतो. अनंत दादा आहेत महाराष्ट्रात, पण वारकरी संप्रदायात एकच दादा आहे, ज्ञानेश्वर दादा बरं का. आपेगावचे कोल्हापूरचे कोण ओळखत नाही महाराज, कुणाला माहिती नाही. सगळं काम आणि ते काम कर. दादा काय म्हणतात, दादा म्हणजे डॅशिंग म्हणून नाही, त्यांनी संप्रदायासाठी तेवढं जीवन दिलेलं आहे. 12-13 वर्ष संपूर्ण आपलं जीवन संप्रदायाला वाहिलेलं आहे. माऊलीसाठीच, माऊली की जय हा त्यांचा जपच आहे महाराज. फक्त माऊलीसाठी जगायचं, ज्ञानेश्वर महाराजांसाठी जगायचं, ज्ञानोबारायांच्या ग्रंथासाठी जगायचं, ज्ञानोबारायांच्या संपत्तीसाठी, ज्ञानेश्वरी अमृत अनुभव चांगदेव 65 हरिपाठ याच ग्रंथासाठी जगायचं. आणि माझ्या मायभूमीचा संकल्प, माझी ज्ञानोबारायांची जन्मभूमी महाराष्ट्रात नाही, भारत देशात नाही, तर विश्वाला दाखवण्याचं काम दादांना करायचं आहे. आणि ते सार्थकी लागलंय, ते होतंय, आपण पाहतोय, त्यांनी ते घडवलंय. अनंत नामवंत कीर्तनकार ज्यांच्या वाणीनं महाराष्ट्र दुमदुमलाय, ज्यांनी हरिभजनीय धवळिले जग, ज्यांच्या वाणीनं एक शब्द टाकला तर जग थांबावं, अशी सगळी महात्मे ज्ञानोबारायांच्या कृपाप्रसाद आशीर्वादानं, विष्णू महाराज कोल्हापूर गुरुजींच्या आशीर्वादानं दादांनी आपल्या आपेगावला आणलेली आहेत. आपण ती पाहिलेली, मीही त्या क्षणाचा साक्षीदार आहे, शिवाजी महाराज आमचे साक्षीदार आहेत. आपण त्या समयाचे साक्षी त्यांनी केले. 12-13 वर्ष अखंड देह त्याच्यासाठी झिजवलाय आणि ते झिजवणं म्हणून एवढं सुंदर स्वरूप आता आपेगावला निर्माण झालंय. आणि हे घडत असताना प्रतिवर्षीचा हा कार्तिकी यात्रा महोत्सव आळंदीलाही आहे आणि आपेगावी सुद्धा माऊलींच्या जन्मभूमी साजरा झाला पाहिजे म्हणून त्या उद्देशातून आपण हा कार्तिकी यात्रा महोत्सव साजरा करत असतो. त्याच्यामध्ये भागवत कथा, रामायण कथा, सगळे कार्यक्रम, 8 दिवस सप्ताह कुठं न जाता. माहिती आहे तुम्हाला, सगळे महाराज आळंदीला जातात, दादांना काय जावं वाटत नसेल का, भेटा वाटत नसेल का? पण नाही, सर्वस्वाचा त्याग करून माझ्या माऊलीची जन्मभूमी मला आळंदी इतकीच पवित्र बनवायची, आळंदी सारखंच मला त्याला दैवत बनवायचे, हे काम करण्याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते करण्याचं काम त्यांनी केलेलं आणि ते करण्याचे होणारच आहे. ते पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ ते झालेलंच आहे. पण अगदी दादांच्या या सप्ताहामध्ये कोल्हापूर गुरुजींनी सुरू केलेला माऊली ज्ञानोबारायांच्या पावनभूमीमध्ये हा चालणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या कार्तिकी यात्रामध्ये आजचं हे एकादशीचं परमपावन कीर्तन दादांनी यावर्षी माझ्या पदरामध्ये घातलंय. अतिशय ते माझं चांगलं भाग्य आहे. पण अगदी दादांनी दिलेली सेवा समापन्न करत असताना आजच्या कीर्तन साथीसाठी म्हणाल तर उत्तम गायक वादक आज जमा झाले. त्यामध्ये आमच्या या संस्थांची सेवा करतायत, दादांच्या सेवेमध्ये आहेत, गुरुजींकडे ज्यांचं अध्ययन झालं, गोड कीर्तन आहे. जे टॉकीजला मी महाराजांचं कीर्तन ऐकलं होतं, आमचे शिवाजी महाराज खवणे गुरुजी, त्यांची मोठी गुरुकुल संस्था आहे सेलूला. महाराजांच्या संस्थेमध्ये विद्यार्थी तयार होतात. अध्यात्म आहे, वेदांत आहे, चिंतन आहे, गोडवा आहे, वाणी आहे आणि अगदी गोड स्वभाव आहे. असे आमचे शिवाजी महाराज खवणे यांचे चिरंजीव माऊली महाराज खवणे, काय तयार झाला पोरगा बघा, असं असतं फळ, असं सहज मिळून जातं बघा. माऊली तुम्ही सेवा केली, तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानीनच तत्वदर्शन. हा माऊली म्हणतात ना, ज्याला ज्याची सेवा आहे ना महाराज, त्याची ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीव असं म्हटलंय ना, तसं सेवेचं फळ हे माऊलीच्या रूपानं प्रकटित झालंय. सहजच असा शेडजे लागतोय बघा, सहज असा उंच आवाज जातो दादा, नाही तर रियाज करून जात नाही. पेटीवर रोज ताणे मारतात, रियाज करतात, जात नाही आवाज, पण ते फळ मिळावं लागतं. ते आमच्या माऊलीच्या रूपानं महाराजांना मिळालेलं आहे. त्यांनी गोड चाल गायली, माऊलीला माझं वंदन, चांगला आवाज मिळाला आहे, अजून मोठं नाव करायचं आहे, त्यांनाही माझं वंदन. मागं ज्यांनी गायलं ते आमचे जुने टाळकरी, जुनं ते सोनं असतं बरं का, लक्षात ठेवा बरं का माऊली, जुनं ते सोनं असतं म्हणून ते जुने ते फार तयार आहेत. ताना, आलापी, सरगम त्यांचाही सहजच असं अजून एवढं वय होऊन सुद्धा शेटजे लागतो. असे आमचे माने महाराज प्रसिद्ध आहे त्यांचा आवाज. माने महाराजांनी मागे चाल म्हटली, दोघाही गायकांना माझं वंदन. आमचे युवा कीर्तनकार सिंदखेड राजाला असणारे आमचे सतीश महाराज डोईफोडे कीर्तनकार आहेत. आजच त्यांचं एक क्लिप आम्ही ऐकली गाडीमध्ये. सतीश महाराज डोईफोडे यांच्या संस्थेतील ही सगळी बालगोपाल मंडळी शिवाजी महाराजांच्या संस्थेतील असतील आणि आपल्या आपेगावच्या या जन्मभूमीतली सगळी बालगोपाल साधक मंडळी, या सगळ्या गुणवान टाळकऱ्यांना माझं वंदन. दोनही मृदंगाचार्य म्हणाल तर आज काय ते पखवाजच ऐकावा की काय असं वाटत होतं. आळंदीमध्ये जसं जुगलबंदी चालते ना, तसे आज आपेगावला आज जुगलबंदी. त्यामध्ये आमचे ऋषी महाराज तराशे गणेश महाराजांनी खूप सेवा केली गुरुजींची. गणेश महाराजांच्या पोटी हे रत्न जन्माला आलं. ऋषी महाराजांना माझं वंदन. आणि समोरून माझ्या संगतीमध्ये असणारे, माझ्यावरती नितांत प्रेम आहे, माझ्याच नावानं संस्था आहे, असे आमचे आप्पासो महाराज कोठुळे पाटोदा आहे, ते पण खूप तयारीनं वाजवतात. पंडित केशव गुरुजी जगदाळे ते शिष्य आहेत आणि इकडून ऋषी महाराज आहेत, दोघांचाही पखावज आहे. आमचे किरण महाराज आहेत, शिवाजी बाबा आहेत. आधी करून बसलेली आपण सगळी भाविक श्रोते, माता माऊल्या, या कार्यक्रमाला सजवणारी धजवणारी, आपल्या जीवनातला अनमोल वेळ देणारी, दादांच्या संगतीमध्ये राहून या मंदिरासाठी आपली योगदान देणारी, देणगी देणारी, तन मन धन, शूटिंग सिस्टीम, मंडप डेकोरेशन, चोपदार, भालदार, विनेकरी अशी सगळ्यांची नावं घेतली अशी समजा. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतून भाविक जमा होतात. आता यात्रा तर खूप मोठी असते, दादांचा काला असतो. आम्ही तिकडे जरी काल्याला नाही गेलो तर इकडे येत असतो काल्याला. मी दादांचा काला पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. मोठी यात्रा आपल्या आपेगावला भरते आणि त्या संबंधातून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. प्रथमतः दादांच्या चरणी प्रणिपात करतो. मी कायम सांगत असतो की देवानं मला जन्म देणारा विठ्ठलराव सारखा बाप दिला, पण सांभाळणारा माझा बाप आमचा ज्ञानेश्वर दादा आहे. मी त्यांना वडील म्हणत असतो, आमचे दादाच आहेत ते महाराज. आणि कायम म्हणतो, मरेपर्यंत म्हणणारे, जोपर्यंत हृदयात श्वास आहे तोपर्यंत म्हणणारे, कारण मी त्यांचं कार्य पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, त्यांच्या गाडीत मी फिरलेलो आहे. आज जरी महाराष्ट्रभर माझे कीर्तन होत असतील तर ती खरी कृपा विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी आणि दादांची आहे. कारण आमच्या आजोबांनी गुरुजींची सेवा केलेली आहे. धोंडराई गावामध्ये गुरुजींचं खूप प्रेम होतं. आमच्या आजोबा इथे यायचे, या मातीचा तो आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. म्हणून तुमच्या आशीर्वादानं खरं तर तुमचेनी बरा दिसत असे, म्हणून दादा बोलवत राहतात. आणि मी कधीच दादाला नाही म्हणत नाही. त्यांना विचारा, फोन आल्याबरोबर किती, आता मला खरंच कीर्तन होतं आज, पण मी नाही म्हटलो त्यांना, म्हटलं नाही मी येणार म्हणजे येणार, कारण दादानी सांगितलं म्हटलं यावं लागतं, कारण ते ऋणानुबंध आहेत, त्यांच्या हृदयातली ती माऊलीची मूर्ती असेल. मी एक कायम सांगत असतो की काही माणसं काही अंश भगवंतानं जन्माला घातलेली असतात, ती दुसरं कुणी नसतं बरं का. एकच साखरे महाराज, एकच सातारकर महाराज, एकच ढोक महाराज, एकच ज्ञानेश्वर दादा होत असतो, पुन्हा नाही बरं का, पुन्हा नसतं ते, लक्षात ठेवा, पुन्हा नाही ते. एक एक डबल किती कॉपीराईट होते, पण पुन्हा नाही महाराज, ते एकदाच घडत असतं. मी पुढे कीर्तनात सांगेल. म्हणून दादांनी बोलवलं. पुन्हा एकदा ज्ञानोबारायांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. आज पवित्र एकादशी आहे, इतकं गोड कीर्तन मी तुम्हाला सांगणार आहे बघा. फक्त एक काम करा, सर्वांगाचे कान करून लक्ष देऊन ऐका, हातानं टाळी अजिबात वाजू नका, मुखानं विठ्ठल विठ्ठल अजिबात म्हणू नका. बरं आहे ना? आवाज येतोय ना तुमच्या कानापर्यंत? कोरोना अजून गेलेला नाही म्हणतात. एक काम करा, हे काही नाही केलं तरी चालेल, पण एक सव्वा तास सर्वांगाचे कान करून ऐका. विठ्ठला.
आल्यापासून विचारत होतो कोणता अभंग घ्यावा, काय करावं. पुन्हा लक्षात आलं, आता ज्ञानोबारायांची एवढी साजरी मूर्ती पाहिली, संत जीवनाच्या उपकाराची कृतज्ञताच मांडली पाहिजे. एकादशी आहे. या जगामध्ये ना अनंत लोक उपकारासाठी जन्माला आलेले, लक्षात देऊन ऐका. अनंत जण उपकार करत असतात मायबाप. एक परोपकाराय वहंती नद्या. आपल्या मंदिराच्या पलीकडून लगेच गोदावरी आहे. ही जी गोदावरी वाहते ना दादा, तर ती वाहते तर ती समुद्राला जाते. पोरांनो ऐका, गंगा कुठं जाते? सागराला जाते. तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमय. गंगेचा प्रवाह समुद्रापर्यंत आहे, ऐका बरं. पण जाणारी गंगा का फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जायाप गंगेचे जैसे. समुद्राला जात असताना कडीकाठच्या वृक्षांचं पालन पोषण करते, तुम्हाला मला प्यायला पाणी देते, तुमचं माझं जीवन उद्धरून टाकते, उपकार करते. बघा, गंगेचा जन्म कशासाठी आहे म्हटले उपकारासाठी. ऐका, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा. नुसतं वाचेनं म्हटलं तर पाप धुते. नाथ महाराज म्हटले, नामदेवराय म्हटले, दामा म्हणे प्रदक्षिणा अभंग हा नामदेवरायचा, की वाचेनं म्हटलं गंगा गंगा गोदावरी तरी पाप धुवून टाकते, उपकार करते. याच्यापेक्षा पुढे सांगू, डोळ्यानं जर पाहिली तरी पाप धुवून टाकते. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. डोळ्यानं पाहिली तरी पाप धुते. आता पुढचं ऐका ना, वाचेनं म्हटलं तर पाप धुतेच धुते, पण तुम्ही अनंत पाप्याचं पाप केलं आणि गोदावरीचं स्नान केलं तर पापच ठेवत नाही. धूत पाप्याचा उगाना, ती परम पवित्र गंगा जाना. ठेवतच नाही बुवा. तिला पवित्र गंगा म्हणतात का? ती उपकारासाठी जन्माला आली. लक्षात ठेवा, गंगा पाणी देते, गंगा जल देते, गंगा पाप धुते, गंगा कडिकाठच्या वृक्षांचं पालन पोषण करते. का? परोपकारायवंती. देवानं तिला जन्माला उपकारासाठी घातलं. चला पुढं, एक नंबर जशी गंगा आहे तशी दोन नंबर परोपकाराय दुहंती गावाहा. या देशातल्या ज्या गायी आहेत, गायी, त्या गायीचा जन्म उपकारासाठी झाला. बघा, दूध देते गाय, शेण देते आणि मेल्यानंतर कातडं सुद्धा देते. पण आपल्या देशातले लोक जिवंतपणे कातडं काढतात, हे वाईट. शेतकऱ्यानं खाटकाच्या दारात कधी गाय द्यायची नाही, ती शेतामध्ये मरू द्यायची, तिची माती आपल्या शेतात करायची, खाटकाच्या दारात द्यायची नाही. का? ते जिवंतपणे दूध देणारे, जिवंतपणे आपल्याला शेणही देणारे आणि मेल्यानंतर तुम्हाला कातड सुद्धा देणारे. का? परोपकार आहे, तिचा जन्म उपकारासाठी. चला, एक नंबर गंगा उपकारासाठी आली, दोन नंबर गाय उपकारासाठी आली. आता एक तिसरं जीवन आहे बघा तुमचं माझं. हे आपण सगळेजण इथं बसलोत ना, हे फक्त आणि फक्त परोपकाराय इदम शरीरम.
हे तुमचं माझं जे जीवन आहे ना ते फक्त उपकारासाठी मिळाले. म्हणून बघा, ज्या आपल्या जवळ जे आहे ते दिलं पाहिजे महाराज. आता हे ऋषी महाराज वाजवतात, आप्पा महाराज वाजवतात, हा पखावज नुसता वाजून वाढत नाही, हा पखावज विद्यार्थ्यांना शिकवावा लागतो. जेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांना तो धातीन धडा देता, तिरकीट तक्ता देता, तेव्हाच ते वाढतं महाराज. आमच्यात ज्ञानेश्वर दादांनी पोरांचे पाठ घेतले की विद्वत्ता वाढते, कीर्तनकारानं समाजाला शिकवलं की विद्वत्ता वाढते. तसं जे महाराज व्ययकृते वर्धते एव नित्यम, शास्त्र सांगतं तुम्ही जेवढं देत जाल तेवढं तुमच्या जवळचं वाढतं. म्हणून का परोपकाराई इदम शरीर, माणसाचं जीवनच देण्यासाठी महाराज. तुकाराम महाराज म्हटले बघा, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, नका घालू दूध जयामध्ये सार, ताकाचे उपकार तरी करा, फुकाचे जीवन तरी पाजा, अन्न तरी द्या, पाणी तरी द्या, आपल्या जवळ जे आहे ते दिलं पाहिजे. म्हणून एक कविता होती बघा आपल्याला शाळेमध्ये, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. कोण असतो बरं माणूस? इन्सान कोण? माणूस कोण? माणूस तो असतो आपल्या जवळ जे आहे ते दिलं पाहिजे. ऐका, का मी दादांना बाप म्हणतो माहितीये का? त्यांनी आपल्या जवळचं आम्हाला दिलंय महाराज, आणि विद्यार्थ्यांना दिलंय, दिलं पाहिजे रे मायबाप. तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत, आम्हाला देऊ नका असं नाही म्हणणार आहे, आम्हाला अजिबात देऊ नका, पण तुम्ही एखाद्या गरीब मुलीचं लग्न लावा, एखाद्या मंदिराच्या बांधकामाची रूम द्या, एखादी गोदावरी स्वच्छ करण्याचा संकल्प करा. आपल्या जवळ जे आहे ते देत चला, दिलं की वाढतं, आणि ते जर सांभाळून ठेवलं की त्याचं बीज बनतं. पुन्हा वाक्य ध्यानात ठेवा, तुम्ही कितीही सांभाळून ठेवा त्याचं बीज बनलं. काही लोकांनी दादा पखवाज रेकॉर्डिंग करू दिला नाही, गायनाच्या चालीच रेकॉर्डिंग करून दिलं, हे थांबा माझं रेकॉर्डिंग करू नका, त्यांचे फोटो सुद्धा लावले नाही लोकांनी, त्यांच्या मातीलाच लोक गेले नाही महाराज. याच्या विरुद्ध बघा, आपल्या जवळ होतं जे दिलं ना त्यांचे फोटो सगळ्यांच्या घरात आहेत. आता तुम्ही सगळेजण इथं बसलात, सांगा बरं मला, तुमच्या घरामध्ये तुमच्या आजोबाचा फोटो आहे का? अय आपेगाव फोटो आहे का आजोबाचा? तायडे आहे आजोबाचा फोटो आहे तुझ्या घरात? हा आजोबाचा नाही. पंजोबाचा नाही. खापर पंजोबा नाही. निपर पंजोबा नाही. आपर पंजोबा माहिती आहे का असतो म्हणून? आपर नसता तर निपर झाला नसता, निपर नाही तर खापर नाही, खापर नाही तर ढोपर नाही, ढोपर नाही तर पंजोबा नाही, पंजोबा नाही तर आजोबा नाही, आजोबा नाही तर बाप नाही, बाप नाही तर आजचं कीर्तन नाही. ज्यांच्या रक्तातून तुम्ही आलात, तुम्ही काय मी काय, त्यांचे फोटो आपल्या घरात नाहीत, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदूच्या घरात माझ्या माऊलीचा फोटो लागलाय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदूच्या घरात तुकाराम महाराजांचा फोटो लागलाय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदूच्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो लागलाय. का बरं?
का लावला का? त्याचं कारण आहे महाराज, ऐका. का त्यांनी आपल्या जवळचं दिलंय हो. ज्ञानोबाराय म्हटले नाही नुसती ज्ञानेश्वरीच देतो आता, ज्ञानोबाराय म्हटले नाही नुसती अमृत अनुभवच देतो आता, ज्ञानोबाराय म्हटले नाही नुसते आता चांगदेव 65च. अहो ज्ञानोबारायांनी आपल्या जवळचं सगळं ज्ञान दिलंय महाराज, सगळं दिलंय हो. मी सांगत असतो बरं का, मला सांगावं वाटतं आणि खरंच सांगितलं पाहिजे कीर्तनकारानं. ज्ञानोबारायांनी भिंत चालवली हा मोठा चमत्कार नाही, ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला हा मोठा चमत्कार नाही. ज्ञानोबारायांचा खरा चमत्कार सांगू, माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मुसलमान, महार, मांग या सगळ्या संताला माऊलीनं एकत्रित आणलं आणि त्यांना अभंग द्यायला लावले. घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची. बरं का, काय केलं ज्ञानोबारायांनी? भिंत चालवली हे तर माहितच आहे आपल्याला, पण ज्ञानोबारायांनी काय केलं ऐका. चोखोबारायांची पत्नी महारे, महारे चोखोबाराय. जरा ऐका, चोखा महाराज महार समाज लोक आता म्हणतात आंबेडकर साहेबांनी क्रांती केली, ती क्रांती नंतर आहे. आमच्या ज्ञानेश्वर महाराजांची पहिली क्रांती आहे ही. चोखोबारायांच्या पत्नीचं नाव आहे सोयराबाई. त्या सोयराबाईला ज्ञानोबारायांनी अभंग द्यायला लावलं. द्या म्हटले अभंग वही.
मन मंदिरा गजर भक्तीचा.